श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट एक तरुण मंडळातर्फे जयगणेश रुग्णसेवा बुधवार बुधवारपेठेतील लक्ष्मीबाई दगडशेठ हलवाई दत्त जय जयगणेश प्रांगण येथे वारकऱ्यांसाठी आयोजित नेत्र व आरोग्य तपासणी शिबिरात बारा हजारहून अधिक वारकऱ्यांची तपासणी करण्यात आली रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीद अंगीकारून ट्रस्ट कार्यरत असून पंचवीस हजार वारकऱ्यांना सकाळचा नाश्ता व चहा देखील देण्यात आला आहे शिबीरप्रसंगी देगडशेठ गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे उपाध्यक्ष सुनील रासने कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी सरचिटणीस हेमंत रासने प्रमुख अक्षय गोडसे सहचिटणीस अमोल केदारी यांसह सुवर्णयुक्त तरुण मंडळ आणि सुवर्णयुक्त सहकारी बँकेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते शिबिरात सत्यसाई सेवा ऑर्गनायझेशन रेणुका नेत्रालय रुबी ऑल क्लिनिक सूर्या सह्याद्री हॉस्पिटल अलायन्स क्लब ऑफ पुणे लायन्स क्लब ऑफ कात्रज जहांगीर हॉस्पिटल बी व्ही जी लाईफ सायन्स आदी संस्थांनी सहभाग घेतला यापुढेही ट्रस्टतर्फे विविध मोफत आरोग्य शिबिरे घेण्यात येणार असून सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले तसेच पुण्यामध्ये पालख्यांचे आगमन होताना मंदिरासमोर पालख्यांवर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली या आरोग्य शिबिरात डोळ्यांची तपासणी वाटप तप यासह वारकऱ्यांना प्रवासादरम्यान येणाऱ्या विविध आरोग्यविषयक अडचणींची तपासणी करण्यात आली विनामूल्य अंगदुखी डोकेदुखी बी पी शुगर यासारख्या आजारांवर औषधे देखील देण्यात आली तसेच ज्यांना नेत्र शस्त्रक्रियेची आवश्यकता असेल त्यांना विनामूल्य शस्त्रक्रिया देखील करून देण्यात येणार आहे शिबिरात बासष्ट डॉक्टरांसह अनेक स्वयंसेवकांनी सहभाग घेतला जय गणेश श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आज पुण्यनगरीमध्ये स्थिरावलेला मुक्कामास असलेला वैष्णवांचा महामेळा म्हणजे आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालख्या पुण्यामध्ये आज मुक्कामे आहेत त्यानिमित्ताने आपण वारकऱ्यांकरता आरोग्य शिबिर घेतलेलं आहे या आरोग्य शिबिरामध्ये मोफत डोळे तपासणी चष्मे वाटप त्यानंतर त्यांच्या हातापायाला ज्या वेदना होतात दुखतात गुडगे पाय पिंढऱ्या त्याच्यासाठीची औषधं आणि जनरल ओ पी डी चेकअप अशा पद्धतीने वारकऱ्यांचं आरोग्य शिबीर आरोग्य तपासणी शिबीर आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे जेणेकरून त्यांना पुढची वाटचाल करताना कोणतीही अडचण येऊ नये आणि श्रीमंत दगडूशेठ ढालवे गणपती ट्रस्टच्या वतीने प्रतिवर्षी हा उपक्रम हा ट्रस्टच्या वतीने केला जातो आणि हजारो वारकरी वैष्णव भक्त हे या योजनेचा लाभ घेत असतात ह्याच्यामध्ये जा जहांगीर हॉस्पिटल असेल सत्यसाई प्रतिष्ठान असेल अशा अनेक दहा जवळजवळ हॉस्पिटल्सनी याच्यामध्ये आपला सहभाग हा नोंदवलेला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद हा सर्व वारकरी बंधू भगिनींचा या ठिकाणी आम्हाला मिळतो आहे धन्यवाद जय गणेश